तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं श्रीनाथ मोटर्समध्ये. तर मी आज तुमच्यासाठी तीन गाड्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये दोन बाडा दोस्त आहे आणि एक अ, चार बोल्टी दोस्त आहे एल एस. तर आपण सुरुवात करूया दोन हजार तेवीसच्या बडा दोस्तपासून. तुम्ही गाडी बघू शकता मित्रांनो, एकदम टाईट कंडिशनमध्ये गाडी आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण एक व्हिडिओ पण काढून देणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गाडीची सर्व माहिती भेटणार आहे. हे दोन हजार तेवीसचं मॉडेल असणार आहे मित्रांनो. ह्या गाडीची किंमत आपण फक्त तुमच्यासाठी साडेसात लाख रुपये ठेवलेली आहे. ह्यात पण नॉर्मल थोडंफार निगोशिएबल नक्की असणार आहे. मार्केटपेक्षा खूप कमी किंमत असणार आहे. पुढची गाडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. दोस्त आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. हे पण गाडीची तेवढीच किंमत असणार आहे मित्रांनो. विदाऊट लिक्विड गाडी आहेत ह्या सगळ्या. आणि ही पुढची गाडी तुम्ही बघू शकता, ही पण गाडी तेवीसची आहे. एम एस पंच अकलूज पासिंगच्या दोन गाड्या आहेत आपल्याकडं. ब- दोस्त प्लस, सॉरी, चार बोल्टी दोस्त आहे ही गाडी. हे पण दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. ह्या पण गाडीची खूप कमी क- किंमत ठेवलेली आहे. मार्केटमध्ये आपण खूप साऱ्या अशा गाड्या आणलेल्या आहेत ज्यामध्ये तुम्हाला मार्केटपेक्षा कमी किमतीत आपण गाड्या नाही, all all Maharashtra loan facility available असणार आहे मित्रांनो. धन्यवाद.